हजारचा इनाम आहे.
सुटला सेमी फायनल सहा सुटला, सुट्टीला गुडघ्यावरती आला, परंतु काय करतोय ते सगळ्यांची नजर खेचून घेतोय. असे सुंदर अशी लढत आड्याल साहेबराव पड्याल बकासूर आणि त्याच्या पड्याला अतुल ड्रायव्हर. अतिशय सुंदर, सगळ्यांच्या नजरा मधल्या गाडीवरती होत्या, परंतु आडेल्या कडेनं लढत दिली आणि लढत दिली नाही. शेवटच्या क्षणी निकाल घेतला का? कॅमेराचा आधार घेतला जातोय सेमीफायनल सहाला. आड्याल्या कडेला होता साहेबराव आणि निशान, पड्याला होता बकासूर आणि भोळा शंकर, आणि त्याच्या पड्याल्या साईडला होता शिव आणि काशी. तिघांच्यात लढत झाली. घ्या सेमी मागा साथ लावून या, या मागा सेमी सात लावून घ्यायचा या मैदानातला.
सेमी फायनल सात लावून घ्या. एक वरती सोमेश अरमान मुला आणि सानिया पदान भारत पोलीस सुटी मेकर आदित्य भैया आवटे यांचा शंभू आणि पिस्टन. दोन वरती सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव जगदंबा स्वीट्स किनी यांचा घरचा साज पक्ष आणि हरण्या. तीन वरती आहिर इन्नुस भालदा यांचा नंद्या आणि शिवा. चार वरती राजीका स्वप्नील भैया मन्ने किनी समाजसेवक संतोष तोडकर ठाणे यांचा घोट आणि महिबिया. पाच वरती मुलादेवी प्रसन्न कुमारी अनन्या अमोल विभूती लिंब महेश पवार भाट मलई यांचा सर्जा आणि सोन्या. सहा वरती जरंडेश्वर.